नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या खोल चर्चा या चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. मराठा विद्यार्थ्यांना आता EWS मधून अर्ज करता येणार नाही. आयोगाने काढलेले नोटिफिकेशन काय आहे आणि सदावर्तेंचा नेमका दावा काय आहे या संदर्भात आज आपण खोलवर चर्चा करणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून ऐका. राज्यात गेल्या वर्षभरापासून मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न पेटलेला आहे. सरकारने मराठा समाजाला आरक्षण देण्याचा प्रयत्न केला आहे, पण याला वकील gunaratna sadavarte यांनी सातत्याने विरोध केला आहे. अशातच वकील gunaratna sadavarte यांनी दावा केला आहे की मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षांमध्ये आर्थिक दुर्बल घटकातून म्हणजेच EWS मधून अर्ज करता येणार नाही, असे नोटिफिकेशन लोकसेवा आयोगाने काढले आहेत. दरम्यान सदावर्ते यांचा हा दावा खरा असेल तर स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांना मोठा फटका बसणार आहे. मुंबई उच्च न्यायालयात मराठा आरक्षणाला विरोध करणारी याचिका gunaratna sadavarte यांनी दाखल केली होती. त्याची सुनावणी नुकतीच पार पडली. यामध्ये सदावर्ते यांनी मराठा समाजाला तीन तीन प्रकारचे आरक्षण आहेत, त्यामुळे एक समाज तीन आरक्षणाचा लाभ घेऊ शकत नाही असं स्पष्टपणे म्हटलं आहे. पण नेमकं सदावर्तेंचा आता युक्तिवाद काय आहे हे थोडक्यात आपण जाणून घेऊया. राज्यात मराठा समाज राज्य सरकारने दिलेले 10% आरक्षण, OBC आरक्षण आणि EWS लाभ घेत आहे. त्यामुळे एकाच समाजाला तीन आरक्षणांचा लाभ कसा मिळतो असा सवाल सदावर्तेंनी न्यायालयात उपस्थित केला होता. तेव्हा न्यायालयाने त्यांचा युक्तिवाद मान्य करत नव्यानं रिट याचिका दाखल करण्यास परवानगी दिली होती. दरम्यान गेल्या वर्षभरापासून मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी राज्यात मराठा समाज आक्रमक झाला आहे. manoj jarange Patil यांच्या नेतृत्वाखाली आरक्षणाचा लढा देखील सुरू आहे. दरम्यान जरांगे पाटील यांनी त्यांच्या मागण्या मान्य करण्यासाठी राज्य सरकारने 13 जुलैपर्यंतची मुदत मागितली होती. ती मुदत देखील आता संपली आहे. त्यामुळे जरांगे पाटील आता कोणतं पाऊल उचलणार आहेत याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. तरीही या संदर्भात तुमच्या काय प्रतिक्रिया आहे, तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्की कळवा आणि अशीच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या खोल चर्चा या चॅनलला सबस्क्राईबही करा. पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.